ज्याप्रमाणे मी फाशीची मागणी केली त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केलेली आहे आणि उशीर जो आहे त्याबाबत अगदी म्हणजे सिद्धी किंवा सूची ही लहान असूनसुद्धा ती असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या एक मागील तारखेलाच आरोपींना आरोपी, आरोपी क्रमांक एक यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरण्यात आलं होतं आणि आरोपी क्रमांक तीन आणि चार यांना पुरावा नष्ट करण्याबद्दल दोषी धरण्यात आलं तर त्याबद्दल आज आम्हाला दोन्ही <coughs> म्हणजे उभय पक्षीयांना युक्तिवाद करायला सांगितला की जो युक्तिवाद आज आम्ही केला त्याचबरोबर जी म मयत आहे दाश्विनी बिंद्रे त्यांची कन्या सुची तसेच त्यांचे पती राजू गोरे यांचे वडील जयकुमार बिद्रे आणि त्यांचे बंधू त्यांना चौघांना आम्हाला आनंद बिद्रे आम्हाला सगळ्यांना त्यांनी ऐकलं तर आत्तापर्यंतचा जो वेळ गेला तो सर्व आमच्या दोन्ही पक्षांचे युक्तिवाद त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षांनी म्हणजे आम्ही फाशीच्या शिक्षेची मागणी केली आणि त्यांनी दया दाखवावी ही केस फाशीच्या परिक्षेत्रात आणू नये असा त्यांचा युक्तिवाद होता जन्मठेप द्यावी या प्रकारे त्यांनी युक्तिवाद गेला त्याचप्रमाणे जे कौ त्यांचं जे कुटुंब आहे अश्विनी बिद्रे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्यामुळे आज न्यायालयाने सांगितलं की ज्या गोष्टी माझ्यासमोर आज आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचा सर्व विचार करायला आज मला वेळ पाहिजे आणि ह्या सगळ्याचा मी तौलनिक अभ्यास करीन आणि त्याप्रमाणे मी माझ्या निष्कर्षांना येईन आणि एकवीस तारखेला मी निर्णय जाहीर करेन अपेक्षा जा आहे ज्याप्रमाणे मी फाशीची मागणी केली त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केलेली आहे आणि उशीर जो आहे त्याबाबत अगदी म्हणजे सिद्धी किंवा सूची ही लहान असूनसुद्धा ती असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या तर त्या का। या न्या या, या खटल्यामध्ये पक्का निष्कर्ष निघालेला आहे की या खटल्यात नव्या मुंबईचे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी या खटल्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे म्हणजे जे पुरावे लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई झाली असता मिळाले असते ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आणि खटल्याला कशी जास्तीत जास्त हानी होईल किंवा कुरुंतरवर कशी कारवाई होणार नाही याचीच दक्षता घेतली गेली ज्या वेळेला आपण एखादी व्यक्ती सर्वोच्च पदावर म्हण आहे असं म्हणत असतो त्यावेळेला ज्या वेळेला असा एखादा संवेदनाशील खटला नोंदवला जा जातो त्यावेळेला या सर्वोच्च पदावरील व्यक्तीचं त्या गोष्टीकडे तपास कसा होतो याकडे जास्तीत जास्त लक्ष पाहिजे तपासावर त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे तपासामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत त्या सर्वांवर यांनी लक्ष ठेवलं पाहिजे त्यांनी वेळोवेळी माहिती घेतली पाहिजे याच्याऐवजी आज राजू बोरे म्हणाले की ज्या ज्या वेळेला ते त्यांच्याकडे गेले त्या त्या वेळेला त्यांना शिव्या दिल्या गेल्या त्यांना हाकललं गेलं शेवटी त्यांना उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले